जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, मनोजदादा जरांगे पाटलांचा दुसरा महाराष्ट्र संवाद रॅली दौरा सुरू झाला आहे आणि त्याची सुरुवात आज सोलापूरमधून होत आहे. तुम्ही TV चॅनलवर, यूट्यूबवर पाहत असाल, लाखोंचा जनसमुदाय मनोजदादा जरांगे पाटलाच्या पाठीमागं कसा उभा आहे आणि यालाच विरोध करणारे देवेंद्र फडणवीस कसे गोत्यात अडकले याचीही एक हे आहे. सांगायचं तात्पर्य, दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा स्वतःच्याच कसा मुळावर येतो हे यातून दिसतंय. कारण या आरक्षण मुद्द्याच्या आंदोलनामध्ये एकनाथ शिंदे सेफ साईड निष्ठत आहेत. त्यांचं जनमानसामध्ये नाव जशाला तसं शिल्लक आहे, पण आंतरवालीच्या लाठीचार्जपासून असो किंवा होणारे युवकावरील गुन्हे असोत, त्यापासून देवेंद्र फडणवीस मात्र सारखे व्हिलन बनत चालले आहेत. कारण फडणवीसांनी त्यांचा सांगितलेला OBC DNA व फडणवीस कसे सकारात्मक नाहीत हे यातून सिद्ध होत आहे. कारण फडणवीसाच्या BJP टीमचे काही बोलणारे नेते सुद्धा मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत, पण त्याचवेळी अजित पवार एकही शब्द न काढता बाजूला थांबले आहेत. तर एकनाथ शिंदे व त्यांचे सर्व खासदार आमदार हे याला सॉफ्ट पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटलांना सांभाळत आहेत. तेव्हा या मराठा आंदोलनाचा फटका सर्वात जास्त भुईसपाट करेल तो देवेंद्र फडणवीसांना. कारण देवेंद्र फडणवीस हे स्वतः जे काय महाराष्ट्रात म्हणतील ते स्वतः फडणवीस होते, पण आता फडणवीसांच्या पुढेही शिंदे सॉफ्ट कॉर्नरमध्ये निघून गेले आहेत. आता मान डोलवायचं काम एकनाथ शिंदेंनी बंद केलं आहे आणि जनमानसात सुद्धा त्यांची प्रशंसा होती आहे की एकनाथ शिंदेंना आरक्षण द्यायचे, पण कलगीतुरा रचणारे देवेंद्र फडणवीसच आहेत हे आता संपूर्ण मतदारांनाही कळालं आहे. त्यामुळं यांची लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो किंवा आणखी हे कुठल्याही योजनेचा महापूर असो, याला जनता बळी पडत नाही हे आजच्या लातूरच्या रॅलीमधून स्पष्ट दिसतंय. जिथं चार चार पदरी दोन्ही बाजूंना रोड असणारे, रोडच्या डिव्हायडरपासून या साईडला चार वाहन जाणारा रस्ता आणि या बाजूला चार वाहन जाणारा रस्ता एवढा भरलेला आहे आणि चोहोबाजूनी लाखोचा जनसमुदाय आजही पश्चिम महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांना प्रतिसाद देतोय. याचा अर्थ आता मात्र शिंदे कधीच पुढे निघून गेले आणि फडणवीस मात्र संपले हाच होतो. जय जिजाऊ, जय शिवराय.